श्री क्षेत्र सावळीविहीर बुद्रुक येथे संत सेना महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात व विविध कार्यक्रमाने नुकतीच साजरी करण्यात आली. एकोणीस ऑगस्ट रोजी महंत आत्माराम गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शिवलीलामृत ग्रंथाचे एकदिवसीय पारायण करण्यात आले. वीस ऑगस्ट रोजी श्री संत सेना महाराज मंदिरामध्ये अभिषेक करून संत सेना महाराज प्रतिमेचे मिरवणूक काढण्यात आली. यानंतर महंत आत्माराम गिरीजी महाराज यांचे प्रवचन व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. भजनी मंडळ भाविक यांनी तसेच संत सेना नाभिक मंडळाचे मनोज महाराज बिडवे, दीपक कदम, रामजाभाऊ पवार, रामदास तुबोबे, सुनील कदम, पिंटू कदम, कैलास सोनवणे, मच्छिंद्र कदम, किशोर अहिरे, वसंत व योगेश कनसे, संदीप खंडागळे, योगेश पाचोरे, लिंबा व गणेश वाघ, स्वप्नील आहिरे, संदीप आहिरे, गोरक्ष कनसे, साई जगताप आदीसह सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले आहे.
जय हो कलिंदर भाऊ, शुभ आशीर्वाद. हर हर महाराज की जय.
संत सेना महाराज की हर हर
महादेव. हर हर बोला संत सेना महाराज की जय. संत सेना महाराज की जय. मरावे परी कीर्तिरूपी हा. गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. कीर्ती रूपाने संत सेना महाराज आले नाही आणि गेले नाही. संत सेना महाराज आजही आहे. कीर्तिरूप ठेवानं, त्यांच्या विचाराचं ठेवानं संत सेना आज या ठिकाणी आहे. आणि संत सेना महाराज या ठिकाणी सांगतात, माझे झाले सोयी. काय त्यांनी हित केलं संत सेना महाराजांनी? हित ते करावे देवाचे.
प्रवरा परिसरासह राहता तालुक्यातील विविध घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी.